पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणासंदर्भात विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र कुमार अग्रवालची समोरासमोर आता चौकशी सुरू आहे आणि अग्रवाल पिता पुत्रांची पोलीस आयुक्त अमोल झेंडे यांच्याकडून ही चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. त्यांना एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती, मात्र आता त्यांची समोरासमोर चौकशी सुद्धा सुरू आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
बरोबर आहे. आता आपण बघतोय की अगदी काही वेळापूर्वी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना पोलीस आयुक्तालयामध्ये आणलं गेलेलं आहे. पुणे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे हे दोन्ही जे आरोपी आहेत या प्रकरणातले, चालक अपहरण प्रकरणातले, त्यांची समोरासमोर बसून चौकशी करतायत. पोलीस कोठडी ठोठावल्याच्या नंतर पहिल्यांदाच अशा पद्धतीनं विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र कुमार अग्रवाल.
हो हो ज्ञानेश्वर, तुमचा आवाज येत नाहीये माझ्यापर्यंत व्यवस्थित. तुम्ही पुन्हा तुम्हाला कनेक्ट करेन. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.